हॅलो नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर खूप दिवसांनी हा मोठा ब्लॉग मी शूट करत आहे. केकच्या ऑर्डर तर कंटिन्यू चालूच आहेत, पण शूट करायला काही भेटत नाही. तर आज म्हटलं चला, एक फौजी भैया आहेत, त्यांचं बड्डे आहे, तर त्यांच्यासाठी फोटो प्रिंटवाला त्यांची वाईफ केक बनवणार आहे, बनवण्यासाठी तिने सांगितलेलं आहे. तर चला आज तुमच्यासोबतही शेअर करूया म्हटलं. तर इकडे पाहू शकता मी हार्ट शेपमध्ये कलर टाकून स्ट्रॉबेरी व्हेनिला फ्लेवरचं बेस शिजवून घेतलेलं आहे आणि हे केक जे आहे ते हाफ के जीचं आहे. तर इकडे पाहू शकता मी क्रीम ही फेटून ठेवलेली आहे आणि इथे हार्ट शेपचं केक जे आहे ते त्या बेसमध्ये आठ इंचाचंच आहे, पण त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही कटोकट बसलेला आहे, कारण दोन लेअर कट झाल्या, पण असं वाटतं की एक के जीचं केक आहे. कारण माझं हार्ट शेपचं भांडं जे आहे ते थोडंसं मोठं आहे आणि त्याच्यामध्ये खूप छान असा केक होतो आणि खूप मोठाही दिसतो. त्याच्यामुळे बेसवर ही केक बघा कटोकट बसलेला आहे. तर ते बसून झाल्यानंतर मी इथे नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगला फ्लेवर येण्यासाठी स्ट्रॉबेरी क्रश जे आहे जे मी ह्याच्यामध्ये घालणार आहे तेच ह्याच्यामध्ये मी पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यानेच हा स्पंज मी सोक करत आहे. पाहू शकता माझ्याकडे बॉटल, तुम्ही बॉटलमध्येही घेऊन टाकून करू शकता, पण माझ्याकडे आता बॉटल नव्हती, माझी बॉटल खराब झाली म्हणून मग मी आणि हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं क्रश घालून करायचं होतं म्हणून म्हटलं कशाला अर्धा किलोच्या केकसाठी करायचं, म्हणून मी चम्मचने थोडं थोडं पाणी घालून असं सोक करत आहे. स्पंज छानपैकी सोक करून झाल्यानंतर मग ह्याच्यावर आपण घालूया क्रीम. क्रीम ही ट्रॉपोलाईटचीच मी यूज करते आणि क्रीम ही मी छान फेटून घेतली घेतलेली. आता हे गरमीचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे काम जरा स्पीडमध्ये करावं लागतो, कारण गरमीमुळे काय होते क्रीम ना लगेच मेल्ट होते, नाही तर ती फाटली जाते. जर तुम्ही क्रीम फा फेटून ठेवलीत आणि जर फ्लावर्स वगैरे केक जर पटापट लवकर बनवले नाहीत तर क्रीम फाटते आणि मग त्याच्यावर आपण जे केकवर डेकोरेशन करणार आहोत फ्लावर्सचे ते फाटतात, शाईन त्याला फ्लावर्सला दिसत नाही. तर इकडे पाहू शकता मी खूप कमी अशी क्रीम लावून घेतलेली आहे बेसला आणि त्यानंतर मी हे घातलेलं आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं क्रश आणि ते असं आपण ना नाईफने चांगलं सगळीकडे पसरवून घेणार आहोत. इथे मी दोन लेअरच बनवणार होती म्हणून थोडंसं क्रश मी जास्त घातलेला आहे, कारण केक हे आहे ते दोन लेअरचंच बनलेलं आहे, म्हणून जे क्रश घालायचं आहे ते ह्याच बेसमध्ये लावायचं होतं पहिल्या लेअरमध्येच. तर ही मी आता दुसरी लेअर ठेवून घेतली, तिलाही छान व्यवस्थित सेट करून घेतली, कारण हार्ड शेपचा असला ना की पहिले व्यवस्थित छान असं सेट करून घ्यायचं, बसले की नाही बघायचं, नाही तर मग पुढे खूप प्रॉब्लेम होतात. तर इथे पाहू शकता मी व्हाईट क्रीम वरून टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कलर वरती घालून मला केक डेकोरेट करायचा आहे, म्हणजे क्रम कोटिंग करायची आहे. मग मी ती व्हाईट कलरची क्रीम काढली आणि ग्रीन कलर टाकून जेल कलर टा यूज केलेला आहे मी इथे, म्हणून माझी क्रीम पाहू शकता तुम्ही मेल्ट झालेली नाही आहे. आणि त्याच्याने मी पूर्ण क्रम कोटिंग करून घेत आहे बेसला. अशा प्रकारे तुम्ही ही पॉलिथिन तुम्हाला घाई लवकरात लवकर बनवायचं असेल तर तुम्ही पॉलिथिनमध्ये सर्व क्रीम एकत्र घालून जर अशी अशा प्रकारे लावली तर तुमचं कामही सोपं होऊन जाते आणि सगळीकडे छानपैकी व्यवस्थित क्रीम लागून जाते आणि लवकरही क्रम कोटिंग होते. म्हणून मग मी घाईघाईमध्ये माझं जेवणही बनवायचं होतं, म्हणून मग मी पटापट पटापट हे करत होती, कारण मला हा केकही लवकरात लवकर द्यायचं होतं म्हणून. आणि इथे मला प्रॉब्लेम असं होत होतं की बेस जे आहे त्यालाच जोडून अशी पूर्ण एंडिंगला चिकटून असा हा माझा केक बनला होता. ते तुम्ही पाहू शकता साईडला अजिबात जागा उरलेली नाही आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत होता. आणि वरती मला फ्लावर्स काढायचे होते म्हणून मी जास्त काही क्रीम यूज केलेली नाही, कारण खूप काही जास्त क्रीम यूज केली ना की केकही छान लागत नाही, म्हणजे त्याचा स्पंज ही स्पंजची जी टेस्ट आहे ती समजत नाही. म्हणून कस्टमर सांग नेहमी सांगतात की काही माझे कस्टमर असे आहेत ते सांगतात की आम्हाला खूप कमी क्रीम लावून केक बनवून द्या. तर इकडे पाहू शकता मी असं व्यवस्थित सगळीकडे क्रीम लावून घेतली आणि असं छान असं एकदम क्लीन करून घेतलं, जेणेकरून आपली केकची फिनिशिंग आहे ती छान दिसावी.
आणि मग सगळीकडून.
जसं मी करते त्याप्रमाणे मी तुम्हाला दिसू श दिसत असेल की क्रम कोटिंग माझी थोडी थोडी दिसत आहे. खूप मी कमी क्रीम यूज केलेली आहे, कारण मला वरून फ्लावर्सही काढायचे होते रेड कलरचे, त्यामुळे मी खूप कमी क्रीम यूज केलेली आहे. छान अशी क्रम कोटिंग झाल्यानंतर मग साईडून मी सर्व एक्स्ट्रा क्रीम जी लागलेली होती ती क्लीन करून घेतली आहे. आणि अशा प्रकारे आप आपला ग्रीन कलरचा केक रेडी झालेला आहे. त्यानंतर हा आहे फोटो फौजी जे भैया आहेत त्यांचा, त्यांच्या मिसेसचा, त्यांनी ही मी ऑर्डर मला दिलेली होती. तर दोघांचा फोटो आहे तो मी असा वन साईडला लावण्याचा प्रयत्न करत होती. आणि एक प्रॉब्लेम असा की गरमी आली की माशा खूप त्रास देतात, म्हटलं कुठेही जा माशा काही सुटत नाही असं झालेलं आहे. आणि थंडी होती तेव्हा माशा नव्हत्या, अजिबात मच्छर नव्हती. आता गरमी जशी यायला लागली तशा एवढ्या माशा यायला लागल्यात, खूप प्रॉब्लेम होतो केक बनवताना. बोला काही आणि गोड म्हटलं की माशा यायला लागतात. पाहू शकता केवढ्या त्रास देतात माशा. केकला सांभाळावं लागत होतं डिझाईन बनवताना. आणि इकडे पाहू शकता मी स्टार्टिंगला डिझाईन बनवली आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की त्यापेक्षा ही डिझाईन झिगझॅगवाली छान दिसते.
म्हणून मग मी काय केलं, पहिले ना केक जे फोटो लावलेला फोटोला राऊंडमध्ये ना मी पहिले झिगझॅगवाली डिझाईन लाव बनवून घेतली. त्यानंतर जी स्टार्टिंगला जी डिझाईन केली होती ती मला छान वाटत नव्हती, म्हणून मग मी ती काढून टाकली आणि अशी अशा प्रकारे झिगझॅगवाली डिझाईन मी सगळीकडे करून घेतली. इथे पाहू शकता तुम्ही स्टार्टिंगला जे मी फ्ल जी डिझाईन काढली होती ती थोडीशी व्हाईट व्हाईट दिसत होती, म्हणजे पिंक दिसत होती, रेड दिसत नव्हतं, कलर थोडंसं डल दिसत होतं, म्हणून मी पुन्हा ती काढली आणि तिथे पुन्हा झिगझॅगवाली डिझाईन टाकली. आणि ती डिझाईन टाकल्यानंतर पुन्हा डबल लेअर डबल राऊंडमध्ये मी पुन्हा झिगझॅगवाली डिझाईन काढली आणि जिथे जिथे प्रॉब्लेम वाटत होतं, कमी वाटत होती क्रीम, तिथे मी पुन्हा अशी छोटे छोटे फ्लावर्स काढून पूर्ण असं फोटोला राऊंडमध्ये छान असं डेकोरेट केलं. आणि सेम डेकोरेशन मी तसंच, माझा कॅमेरा बंद होता जेव्हा मी काढत होती, डिझाईन करत होती तेव्हा मला वाटलं चालू आहे, तर सेम या नोझलने मी पूर्ण केकला साईडून डिझाईन काढून घेतली. आणि जी साईडचं दिसते क्रम कोटिंग जी केलेली आहे ती दिसते, तिथे छोटे छोटे नोझलने असे मी फ्लावर्स, स्टार फ्लावर्स जे असतात ना ते मी काढून घेतलं. आणि फा त्यानंतर मग मी साईडलाही झिगझॅग ही डिझाईन काढली, छोटी छोटी अशी झिगझॅग डिझाईन काढली. साईडला जागा तर नव्हती पण काढून आणि स्टार नोझलने स्टार फ्लावर्स काढून असं पूर्ण मी कोटिंग करून घेतली. आणि फायनली लुक हा असा होता, पाहू शकता किती छान असा हा केक दिसतोय. I hope तुम्हाला हा माझा हाफ के जीचा केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.